सोलापूर महापालिका मिळकत कर भरण्यासाठी ऑनलाईन सेवा सध्या बंद आहे. त्यामुळे गैरसोय टाळण्यासाठी महापालिका प्रशासनाने हुतात्मा स्मृती मंदिरालगतच्या कर भरणा केंद्रात शुक्रवार पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष रोखीने कर भरण्याची सोय केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली कर वसुली मोहीम राबवली. मागील मार्च महिन्यात सोलापूर महानगरपालिकेच्या मिळकत कर विभागाने थकबाकी वसुलीसाठी नऊ पथकांच्या माध्यमातून मिळकत सील करणे, नळ कनेक्शन तोडणे अशा कारवाईची मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली. त्याचबरोबर सोलापूर शहरातील विविध पन्नास चौकांमध्ये कर थकबाकीदारांच्या नावाचे डिजिटल लावण्यात आले होते. इतकेच नव्हे तर थकबाकी वसुलीसाठी थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद करण्यात आला. त्यामुळे सरत्या आर्थिक वर्षात महापालिका तिजोरीत सुमारे तीनशे एकतीस कोटी रुपये मिळकत कर भरणा झाला. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची मिळकत कर भरण्याची ऑनलाईन सेवा सध्या बंद आहे. मिळकत कर भरण्यासाठी मिळकतदारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून सोलापूर महापालिका मिळकत कर विभागाने हुतात्मा स्मृती मंदिर लगतच्या कर भरणा केंद्रात शुक्रवार पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष रोखीने मिळकत कर भरण्याची सोय केली आहे. त्यासाठी येथे एक काउंटर ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी मिळकतदारांना रोखीने मिळकत कर भरून हस्तलिखित पावती मिळणार आहे. संबंधितांनी आपल्या मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.